बांगलादेश सरकारने कांदा आयातीवरील 10% शुल्क कमी केले, तर श्रीलंकेतील कांदा संपुष्टात आल्याने कांद्यावरील तेथील 20 रुपये आयात शुल्क श्रीलंका सरकारने कमी केल्यामुळे भारतीय कांदा निर्यातीला चालना मिळाली आहे. लासलगाव येथून श्रीलंकेसाठी नवीन लाल कांद्याची निर्यात सुरू झाली असून लासलगावसह देशांतर्गत नवीन लाल कांद्याची बंपर आवक होत असून आज लासलगाव बाजार समिती 30,000 क्विंटलची आवक झाली, तर येणाऱ्या दिवसामध्ये ही आवक 50,000 क्विंटलपर्यंत दररोज होणार असल्याने जास्तीत जास्त कांदा हा निर्यात करण्यासाठी भारतीय कांद्याच्या निर्यातीवरील 20% शुल्क रद्द करण्याची मागणी कांदा निर्यातदार व्यापारी व लासलगाव बाजार समितीचे व्यापारी संचालक प्रवीण कदम करत आहेत.
गेल्या 17 नोव्हेंबरला बांगलादेशने कांद्यावरती असलेले 10% आयात शुल्क तो कमी केला आणि 1 डिसेंबर 2024 रोजी श्रीलंकेने पण त्याच पद्धतीने त्यांच्याकडं 30 प्रति किलो 30 रुपये असलेला कांद्यावरचा आयात कर कमी करून आणि तो 10 रुपये किलो केला. तर आज आपण बघताय का श्रीलंकेसाठी पण अतिशय चांगल्या प्रमाणात लोडिंग चालू झालेली आहे आणि गेल्या काही 1-2 हप्त्यापासून आपल्या नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये आवक पण अतिशय प्रचंड प्रमाणात वाढत आहे. आज जवळजवळ 30,000 क्विंटलची लासलगाव बाजार समितीची आवक आहे, परंतु पुढं चालून ती 40 ते 50 हजार प्रति दिवस म्हणजे 40 ते 50 हजार क्विंटल प्रति दिवस आवक होईल. तर सरकारने जशी इतर देशांनी जसे आयात शुल्क कमी केले, तर आज जो आपल्या भारताचा जो निर्यात शुल्क आहे 20%, तर सरकारने तो लवकरात लवकर कमी करावे, म्हणजे कुठंतरी आपल्या शेतकऱ्यांना त्याचा बेनिफिट होईल आणि निर्यातीला जास्तीत जास्त चालना मिळेल, हीच व्यापाऱ्यांची मागणी.